मंगळागौरीची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई. अल्लख म्हणून पुकारा करी. वाण्याची बायको भिक्षा आणि तोपर्यंत हा लगेच तिला सांगे. निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून हा चालता होई. हे तिनं नवऱ्याला सांगितलं. त्याने तिला युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस. अल्लख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा तिनं झोळीत घातली. बुवाचा नेम मोडला. बाईवर फार रागावला. मूलबाळ होणार नाही असा त्याने शाप दिला. तिने त्याचे पाय धरले. बुवांनी उत्शाप दिला. बुवा म्हणाले, आपल्या निळ्या घोड्यावर बस. निळी वस्त्रे परिधान कर. रानात जा. जिथं घोडा अडेल तिथं खण. देवीचे देऊळ लागेल. तिची प्रार्थना कर. तुला पुत्र होईल. असे सांगून बुवा चालता झाला. तिने आपल्या पतीला सांगितले. वाणी रानात गेला. घोडा अडला तिथे खणले. देवीचे देऊळ लागले. आत देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली. हा म्हणाला, धन द्रव्य वगैरे सर्व आहे, पण पोटी पुत्र नाही म्हणून मी दुःखी आहे. देवी म्हणाली, मी प्रसन्न झाले आहे. तुला संतती सुख देते. अल्पायुषी पुत्र पाहिजे तर गुणी मिळेल. दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल. कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते सांग. ह्याने अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं सांगितलं, माझ्या मागल्या बाजूला जा. तिथे एक गणपती आहे. त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोंदावर पाय दे. एक फळ घे. घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल. नंतर देवी अदृश्य झाली. देवळामागे गेला. गणपतीच्या दोंदावर पाय दिला. झाडावर चढला. पोटभर आंबे खाल्ले. मोठभर घरी नेण्याकरता घेतले. खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोटेत एकच आंबा आहे. असे चार पाच वेळा झाले. गणपतीला त्रास झाला. त्याने सांगितले, तुझ्या नशिबी एकच फळ आहे, ते घेऊन घरी जा. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातले. ती गरोदर राहिली. नऊ मास पूर्ण झाले. मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशीयात्रेशिवाय लग्न करणे नाही असा माझा नवस आहे, असे तिने सांगितले. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविला. मामा भाचे काशीस जाऊ लागले. जाता जाता काय झाले, वाटेत काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचं भांडण लागलं. एका मुलीला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय रांडवाड आहे.
तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळवंतामध्ये कुणीच रांड होणार नाही. मग मी तर तिची मुलगीच आहे ना. हे भाषण मामांनी ऐकले. त्यांच्या मनात आले, हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन लावलं म्हणजे हा अल्पायुषी आहे तर दीर्घायुषी होईल. त्या दिवशी ते तेथेच राहिले. आणि त्या मुलीचे ज्या वेळेला लग्न होते तेव्हा नवरदेवा नवरा मुलगाला बेशुद्ध आली, मांदा झाला तो. मुलाच्या मुलीच्या आईबापास पंचाईत पडली. कोणीतरी प्रवासी मिळेल तर त्याला पुढे करून वेळ साजरी करू म्हणून मुलाचे आईवडील धर्मशाळा वगैरे पाहू लागले. हे मामा भाचे तेथे त्यांच्या दृष्टीस पडले. मामापासून भाच्यास नेले. गोरोच लग्न लावले. उभयतास गौरीहारापाशी निजवले. दोघे झोपी गेली. मुलीला देवीने दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला साप येईल. त्याला प्यायला दूध ठेव. जवळ एक कोरा करा ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. तो अंगाच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने तसे केले. दृष्टांताप्रमाणे घडून आले. काही वेळाने तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. तिच्याजवळ लाडू होते, ते तिने खायला दिले. फराळ झाल्यावर तिला त्याने अंगठी दिली. पहाटेस उठून ताट घेऊन बिऱ्हाडी गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झाले? हिनं सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई करा उघडून पाहू लागली तो आत हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढे पहिला वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणली. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी याचबरोबर खेळत नाही. रात्रीच्या लाडवांची व अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना काळजी लागली. नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावेत. भावांनी गंध लावावे आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला. इकडे मामा भाचे काशीस गेले. एके दिवशी भाच्यास मूर्छा आली. यमदूत प्राण न्यावयास आले तेव्हा मंगळागौर आडवी झाली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौरी तिथं अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामास सांगू लागला, मला असं असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या जिथे लग्न होतं लागलं होतं त्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. हे म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानीस येऊन सांगितलं. ह्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्यानं घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्यास ओळखलं. नवऱ्याने अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ काय खूण आहे? त्याने लाडवाचे ताट दाखविले. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचा सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं ती म्हणाली.
तिने सांगितले, मला मंगळागौरीचे व्रत असते. ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची, घरची दारची सर्वजण जमली आणि त्या व्रताचे उद्यापन केले. तिला मंगळागौर प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो आणि आपले सौभाग्य अखंड राहो इतकीच देवीची प्रार्थना. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.